प्या. त्याने तुम्हाला मूर्छा येईल. त्यावेळी मूर्छा जाईपर्यंत तुम्ही सूर्याच्या 12 नामाचा सतत जप करा. त्यापुढे तुम्ही शुद्धीवर याल. त्यानंतर सूर्याला वंदन करून तुम्ही या कुंडातील पाणी एका कुपीत भरून येथे आणा. मग पुन्हा एकदा सूर्याच्या 12 नामाचा उच्चार करून त्या पाण्याने या नागवृक्षाला सिंचन करा. त्यामुळे या वृक्षावरील एक देवता प्रसन्न होऊन तुम्हाला ज्ञान देईल. त्याच मनोइच्छाने 6 महिने अथक परिश्रम करावा लागला आहे. म्हणजे प्रत्येक वेळी एक. त्याप्रमाणे सर्व देवता तुम्हाला अनुकूल होतील. हे ऐकून नाथांनी तिला वंदन केले. तेव्हा त्यांना आशीर्वाद घेऊन ती स्वस्थानी निघून गेली. त्यानंतर तिने सांगितल्याप्रमाणे सर्व विधी यथासांग करून मच्छिंद्रनाथांनी 6 महिन्यात त्या नाग आश्रमावरील सर्व देवदेवतेचे प्रसन्न करून घेतले. त्यांनी विद्येच्या आधारे त्यांनी शाबरीविद्या म्हणून एक स्वतंत्र ग्रंथ लिहिला. अशा प्रकारे सामर्थ्यवंत होऊन ते बंगालकडे निघाले.
हम्म.
मी काल सांगितलेलं तेच आहे पाहिजे म्हणजे.
काय?
ओम श्री.